ती कशी आधारभूत आहे याचं देखील स्पष्टीकरण संबंधित विभागांना देणं गरजेचं आहे. जर का असं कुठं काही जो काय अग्रक्रम आहे तो चुकलेला असेल तर, अनागोंदी जर जाणवली तर याचा सगळ्याचा दुष्परिणाम एकंदरीतच मार्गिकेच्या कामकाजावरती होईल, यात कोणाचंही दुमत असायचं काही कारणच नाही आहे. सर्वात प्रथम जुने असतील नवीन असतील सर्व दर्शक प्रेक्षकांचं आजच्या ह्या यूट्यूब चॅनलद्वारे थेट प्रक्षेपण सेवा पुरवण्यात आलेली आहे. तर अशा ह्या लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज सर्व प्रसारमाध्यमांना देखील आवाहन आहे की त्यांनी देखील ह्या गोष्टीच्या मुळाशी जावं आणि जे काय आहे दूध का दूध बाकी का पाणी बाकी का पाणी, आपण जसं म्हणत असतो, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे, हाच अभिप्राय आपला नेहमी असतो. आणि मागणीपेक्षा पाठपुरावा हा मेन आपला, मागणीपेक्षा पाठपुरावा हेच आपलं ब्रीद समजून आपण नेहमी गोष्टींच्या मागोवा घेत असतो. आजचा सर्वांसाठी प्रश्न आहे, भूसंपादन जमीन अधिग्रहण प्रक्रियेमध्ये संकेतस्थळावरती गट याद्या ज्यावेळेस प्रकाशित प्रसारित केल्या जातात त्यानंतर ह्या सगळ्या याद्या अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे सादर करणं, प्रसारित करणं, प्रकाशित करणं महत्त्वाचं आहे का, आणि त्यानंतरच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट होणं अभिप्रेत, अशा आशयाचा प्रश्न आहे. त्याच्यावरती सकारात्मक होय असेल तर यसवरती क्लिक करायचं आहे, नकारात्मक नो असेल आपलं मत तर नोवरती क्लिक करायचं आहे. आणि जेव्हा केव्हा तुम्ही ऐकत असाल त्यावेळेस देखील तुम्ही यस नोनी सविस्तर देखील आपलं मत कळवू शकता. आजच्या ह्या यूट्यूब चॅनल MRX-V6R च्या थेट प्रक्षेपण सेवेमध्ये मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, पिनकोड 413504, प्रस्तावित सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे आपणा सर्व दर्शक प्रेक्षकांचं, प्रशासनाचं, प्राधिकरणाचं, सरकारांचं आणि सगळ्या पत्रकार बांधवांचं विनंतीपूर्वक एक आवाहन करू इच्छितो की मित्रांनो, संवैधानिक डाव का राजकीय पेच का संवैधानिक पेच राजकीय डाव आहे हे आपण आता नवी मुंबईच्या विमानतळाच्या जमीन अधिग्रहणाच्या वेळेस पाहिलेलं आहे की प्रक्रिया जर चुकली तर ते पूर्ण भूसंपादन अवैध आणि असंवैधानिक अनधिकृत ठरवलं जातं. त्या आशयाने संयुक्त मोजणीच्या पार्श्वभूमीवरती करमाळापूर येथे येत्या 2-3 दिवसामध्ये जी मोजणी सुरू होणार आहे, आत्ताच्या या लाईव्हला थंबनेल ठेवलेला आहे, 3-4 आहे का 4-4 आहे, पाहून घ्या ती तारीख, गुरुवार शुक्रवार. तर त्या संयुक्त मोजणीच्या पार्श्वभूमीवरती डझनभर जिल्हे असतील, डझनावरती तालुके असतील, शेकड्यावरती गाव असतील आणि हजारांवरती गट असतील, तर कुठलीही अनागोंदी, भोंगळ कारभार किंवा एकसूत्रता नसेल, सुसूत्रता नसेल, तर एक पूर्वसूचना म्हणूनच त्याला तुम्ही गंभीर इशारा देखील समजू शकता. तर आज कसं आहे, वरडून आवाज काढायची गरज नाही, घसा कोरडा करायची गरज नाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत शांततेने मांडायचा अधिकार आहे. तर त्याच आशयाने आजचा हा प्रश्न आहे. आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे आणि मगच संयुक्त मोजणी, जॉईंट मेजरमेंट का? हा जर क्रम आपणास योग्य वाटत असेल, आपण जर सकारात्मक असाल तर आपणास आपलं होय, यस हे बटन क्लिक करायचं आहे. आपण जर नकारात्मक असाल, नाही असा आपला अभिप्राय असेल तर नो या बटनावरती आपणास क्लिक करायचं आहे. सदरील जी काही प्रश्नावली आहे, हा व्हिडिओ जोपर्यंत अस्तित्वात असेल किंवा जोपर्यंत कायद्यांमध्ये अदलाबदल झालेली नसेल, बदलाबदल झालेली नसेल, तर तोपर्यंत ह्या अदलाबदलीची अद्दल घडवण्यासाठी निश्चितच आजचं हे लाईव्ह फार महत्त्वाचं आहे. जेव्हा केव्हा ऐकाल त्यावेळेस निश्चितच कमेंटमध्ये येस, नो आणि आपली सविस्तर माहिती भरायला विसरू नका.